नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 मे सकाळचे 9:30 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता अधिक आहे याबाबतचा अंदाज. सर्वप्रथम जर आपण अति उंचावरचे जे वारे पाहिले किंवा ज्यांपासून ढगांची वाटचाल ठरते त्यात पाहिलं तर अरबी समुद्रावर चक्राकार वारे आहेत आणि यातून दक्षिणेकडून जे काही ढग आहेत त्याची निर्मिती होऊन राज्यात येथील दक्षिणेकडून उत्तरेकडे सुरुवातीला आणि नंतर उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे यांची वाटचाल राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अंदमान समुद्राच्याही ठिकाणी पावसासाठी वातावरण अनुकूल होते, मान्सून दाखल होण्यासाठी वातावरण अनुकूल होते, कारण याही ठिकाणी एक चक्राकार वारे उंचावर स्थिती झालेत आणि या ठिकाणी हळूहळू मान्सूनचे वारे सक्रिय होत आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की अंदमान समुद्राचा भाग आहे, या ठिकाणी ढगांची दाटीसुद्धा वाढलेली आहे. राज्यात जर आपण पाहिलं तर सकाळी सकाळी ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी पावसाच्या नोंदी सुद्धा झालेत. अहिल्यानगरकडे सुद्धा हलक्या पावसाच्या सरी आता काही ठिकाणी सक्रिय आहेत. असाच पावसाचे ढग, असे जे काही ढग आहेत ते वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोलीचा थोडासा भाग आहे याच्या आसपास दिसत आहेत किंवा इकडे जळगावचे काय भाग. विशेष मोठा पाऊस नाही, मात्र काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी सध्या यापासून सक्रिय आहेत. येत्या 24 तासातील जर आपण पाहिलं तर येत्या 24 तासामध्ये घाटाचा भाग असेल पुणे, सातारा, नाशिकचे भाग आहेत, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. या पट्ट्यात एक दुसऱ्या भागांमध्ये हलकी गारपीटही होऊ शकते. तसेच सांगली, कोल्हापूरचे काही भाग, सोलापूरचे राहिलेले काही भाग असतील, धाराशिव, धुळे, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह राहिलेला भाग असेल या ठिकाणी पुणे सातारचा, तर या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटाच्या जवळच्या भागांमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबार, जळगावचे राहिलेले भाग असतील, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होईल किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेचा हलक्या पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळतील. हा 24 तासाचा अंदाज आहे, असं नाही की लगेच सांगितलं की लगेच पाऊस सक्रिय होईल. मुंबई शहर, उपनगर विशेष शक्यता दिसत नाही आणि कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा विशेष पावसाचा अंदाज दिसत नाहीये. तालुकानिहाय पाहिलं तर आज अकोले तालुका, त्यानंतर संगमनेर, सिन्नर, निफाड, नाशिक तीव्र पाऊस किंवा तीव्र मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. हलकी गारपीटही या पट्ट्यात होऊ शकते.
तसेच वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव याही ठिकाणी, मालेगाव, नांदगावकडे सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. पुणे शहराच्या आसपास हवेली, खेडकडे सुद्धा तीव्र गडगडाटी पावसाची शक्यता आहे. महाबळेश्वर, जावळी, पाटण, कराड, वाई, कोरेगावच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. तसेच जसं सांगितले की कोकणाचे घाटाच्या जवळचे काही तालुके आहेत, याही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे भूम, वाशी, पाटोदा, बीड याही पट्ट्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. पारनेर, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, शेवगावच्या आसपासही गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. जामनेर, बुलढाणा, चिखली याच्या आसपाससुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हे जे काय तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, पण या तालुक्यांमध्ये शक्यता थोडीशी जास्त दिसते म्हणून त्यांचे नाव घेण्यात आलेले आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.